तसं तेल बनवायला सुरू करणार आहे. त्याच्यासाठी लोखंडी कढई घेतली मी इथं. पण लोखंडी कढईमध्ये माझ्या नेहमी भाज्या वगैरे बनवलेल्या असतात, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये काय केले, एक ग्लास पाणी उकळायला ठेवले, म्हणजे जरी काही तेलकटपणा वगैरे असेल तर तो सगळा निघून गेला पाहिजे. आता पाणी छान उकळलंय इथं, तर हे पाणी छान असं टाकून देणार आहे बेसिनमध्ये. तुम्ही सुद्धा तेल जर बनवत असाल तर लोखंडी भांडं ज्यावेळेस तुम्ही वापरता त्यावेळेस ही काळजी नक्की घ्या, जेणेकरून आपलं तेल आहे ना ते खूप छान तयार होतं. आता बघा, ही कढई परत आता मी गॅसवरती ठेवली आहे आणि साहित्य काय काय घेतलं हे पुढे जाऊन तुम्हाला दाखवतेच मी की तेल कोणकोणते वापरणार आहे. आणि हे बघा पाठीमागं हे असे माझे हेल्दी आणि मस्त असे केस आहेत, खूप सिल्की आणि सॉफ्ट आहेत, वेट आहे ह्या केसांना. आणि नेहमी कधी केस थोडेफार गळायला लागले किंवा काय झालं किंवा इतर टायमिंगला पण मी अशाच पद्धतीनं हेच तेल माझ्या मुलींसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा वापरत असते. तुम्ही जर माझे जुने चॅनलवरचे व्हिडिओज बघितले तर जवळजवळ 6-7 वर्ष झालं किंवा त्याच्यापेक्षा जास्तही म्हणू शकता, तर अशाच पद्धतीचं तेल बनवून मी घरीच माझ्या मुलींसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा वापरत असते. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता किती हेल्दी केस आहेत माझ्या मुलींचे सुद्धा आणि माझे तर आता तुम्ही समोरच बघताय. तर 8-10 दिवस झालं होतं की तेल संपलं होतं, तर आता बनवते तर म्हटलं आपल्या युट्यूब फॅमिलीशी शेअर करावं. तर हे पॅराशूट तेल आहे, तुम्हाला जर ओरिजिनल घाण्यावरचं मिळालं तर अवश्य घ्या, मग तर खूपच मस्त. साधारणतः 250 ml तेल आहे ना ह्या कढईमध्ये बारीक गॅसवरती आता गरम करायला ठेवणार आहे मी. अगदी बारीक गॅस चालू ठेवायचा, गॅसची फ्लेम बिलकुल फुल ठेवायची नाही. आणि आता थंडीचे दिवस येतात आहे, थंडीच्या दिवसामध्ये बऱ्याच वेळेस असं होतं, आपण नुसतं पॅराशूट तेल म्हणजे खोबरेल तेल जर केसाला लावलं तर केस खूप असे चिपचिपे होतात किंवा विंचरताना सुद्धा ते तेल आपल्या केसांमध्ये गोठलेलं असतं. पण तुम्ही ज्यावेळेस असं थंडीच्या दिवसात तेल बनवता आणि हे केसाला वापरताना ते केसाला लावल्यानंतर गोठत नाही, सकाळी म्हणजे केस विंचरताना किंवा चिपचिपपणा काहीच जाणवत नाही. त्यामुळे आपली आजची जी ही तेलाची व्हिडिओ आहे ती स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. साहित्य कोणकोणतं वापरणार आहे तर हे बघा, जास्वंदीची फुलं घेतलीत 3, कडुनिंबाचा पाला घेतलाय, कोंडा असेल तर आणि डोक्यात खाज वगैरे येत असेल तर खूप भारी इफेक्टिव्ह हा आपल्या कडुलिंबाचा पाला. त्याचबरोबर देशी गुलाबाच्या पाकळ्या हे सुकवून ठेवलं सावलीला मी, त्या घेतलेत. पोहे खाण्याचा अर्धा चमचा आवळ्याची पावडर आहे, मेथी बिया आहेत त्या थोड्याशा ठेचून घेतलेत म्हणजे फोडून, कलौंजी पोहे खाण्याचा अर्धा चमचा, सुकलेल्या मंजुळ्या आहेत ह्या तुळशीच्या, त्यानंतर काही ओल्या पण मंजुळ्या पानं घेतलेत. आणि तेल कोणकोणतं वापरणार आहे हे पण दाखवते तुम्हाला. मस्त असं आपलं तेल गरम झाले तर तेलामध्ये आपण सगळ्यात सुरुवातीला टाकायचे ते म्हणजे ह्या जास्वंदीच्या पाकळ्या, कारण ह्या पाकळ्या ओल्या असतात त्यामुळे कोरड्या व्हायला थोडासा वेळ लागतो.
ह्या पाकळ्या आहेत ना पूर्ण अशा कोरड्या झाल्या पाहिजेत, खळखळ आवाज येईपर्यंत आपल्याला ह्या तेलात पूर्ण म्हणजे अशा गरम करून घ्यायच्यात पाकळ्या. मी तेलाच्या बऱ्याचशा व्हिडिओ अपलोड केलेत, त्याची जी लिंक आहे ती खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन की ज्या त्या वेळेस ज्या त्या ऋतूनुसार किंवा आणखी वेगवेगळ्या गोष्टी ॲड करून तुम्ही तुमच्या केसासाठी घरीच तेल बनवू शकता आणि केस तुमचे हेल्दी छान ठेवू शकता कायमस्वरूपी. तुम्हाला मुली असतील, मुलं असतील, म्हणजे मुलांचे केस तर चांगले राहण्यासाठी तर आता खूप गरजेचं आहे की घरच्या घरी तेल बनवून वापरणं खूप बेटर पडतं, कारण आपल्याला माहीत नसतं की बाहेरच्या तेलामध्ये किती दिवस झाले बनवून किंवा त्यांनी कोणकोणते इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत. मग आपण घरी ज्यावेळेस तेल बनवतो त्यावेळेस आपल्याला माहिती असतं की आपण ह्याच्यामध्ये महत्त्वाचं साहित्य काय काय वापरलंय. तर अशी फुलं दाबत राहायची म्हणजे ते लवकर कडक होतात फुलं. त्यापैकी तुम्ही बघू शकता मस्त अशा आपल्या ह्या सगळ्या पाकळ्या म्हणजे अशा पूर्ण कोरड्या होत आल्यात ह्या जास्वंदाच्या पाकळ्या. आता टाकायचा आपल्याला हा लिंबाचा पाला आणि ह्या तुळशीच्या मंजुळा आणि तुळशीची पानं. तुळशीच्या मंजुळाने ना खूप छान वास येतो आपल्या तेलाला. म्हणजे तुम्ही कांदा वगैरे घालून जरी तेल बनवत असाल ना तर अवश्य सुकलेल्या तुळशीच्या मंजुळा आणि जरी अशी पानं जरी तुळशीची टाकली ना तर तेलाचा खूप मस्त वास येतो. आणि माझ्या घरी असं आहे की माझ्या मुलींना ना दिवसभर केसाला तेल लागतं, रोजच्या रोज तेल लागतं. मग ते कांद्याचं ह्यानं काय होतं की लावून ठेवलं की आपल्या केसाचा वास येतो, पण ज्यावेळेस तुळशीच्या मंजुळा ॲड करतो ना तर वास येत नाही त्याचा. पण मी कांदा आज वापरणार नाही किंवा कांदाची टरफल वगैरे काहीच वापरणार नाही. हे अगदी कडकडीत झालं पाहिजे, असं कडकड वाजलं पाहिजे. तर छान असं ह्याला मस्त आपण अजून 2 मिनिटं बारीक गॅसवरतीच आपल्याला हे करायचंय गरम. सगळं आपलं छान असं कडकडीत असं सगळं हे तेलामध्ये हे झालंय. आता करूया गॅसची फ्लेम बंद. आणि गॅसची फ्लेम बंद केली की आपल्याला ह्याच्यामध्ये आता हे एरंडीचं तेल आहे, ओरिजिनल घाण्यावरचं एरंडीचं तेल आहे. तर ह्याचा अंदाजे हे एरंडीचं तेल फक्त 50 ml ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. एरंडीच्या तेलामुळे ना आपल्या केसाला मस्त वेट येतं. आणि हे बघा, हे आहे ऑलिव्ह ऑइल आहे. एक मिनिट दाखवते व्यवस्थित. हे बघा, दिसतंय तुम्हाला ऑलिव्ह ऑइल आहे. तर आता हे मी वापरून वापरून बघा एवढं आहे. तर हे ह्याच्या एवढ्या तेलामध्ये मी 3 वेळा तेल बनवले. साधारणतः ही 80 रुपयाची बॉटल आहे, ती 3 वेळा वापरली. आता गॅस बंद केलाय आपण आणि मग हे तेल टाकायचे बाकीचे, म्हणजे ओव्हर कुक होत नाहीत तेल हे. त्यानंतर हे बदाम तेल आहे बघा, हे रोगन बदामचं तेल आहे. तुम्हाला जर घाण्यावरची सगळी तेल मिळत असतील ना तर तुम्ही नक्की यूज करा, खूप भारी. आणि आता बघा हे सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपल्या तेलाचं टेम्परेचर आहे ना थोडंसं कमी होतं, कारण खूप गरम झालेलं असतं आपलं हे खोबरेल तेल. त्यानंतर आपल्याला टाकायच्यात ह्या गुलाबाच्या पाकळ्या आणि ह्या सुद्धा छान अशा आपल्याला तेलात गरम होतात ह्या. हे बघा, सगळ्यात लास्टला आता आपल्याला टाकायचे मेथी बिया आणि ही आवळ्याची पावडर, म्हणजे हे करपणार नाही. आवळा म्हणजे आवळ्याचे तुकडे वगैरे असतील किंवा घरगुती आवळ्याची पावडर बनवलेली असेल तर नक्की वापरा. लास्टला सगळ्यात टाकायची आवळ्याची पावडर. तुकडे असतील तर तुम्ही गुलाबाच्या पाकळ्यासोबत टाकले तरी चालेल, पण पावडर असेल तर खूप लास्टला टाका, कारण तेल जर गरम असेल ना तर ती पावडर आहे ना करपली जाते. आता आपल्याला थोडंसं हलवून हलवून ह्या तेलाचा ताव कमी करून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात आता लास्टला टाकायची ही कलौंजी. कलौंजी असेल तर टाका, नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. माझ्याकडे आता अवेलेबल होती म्हणून मी टाकली. याच्याऐवजी तुम्ही कढीपत्त्याची पानं सुद्धा वापरू शकता. मी कढीपत्त्याची पानं वापरून सुद्धा तेल तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. इथं आपलं मस्त असं तेल बनवून आता तयार झालेलं आहे. आणि बघा, ज्यावेळेस तुम्ही हे तेल बनवाल त्यावेळेस हे असंच आता दुपारपर्यंत 3-4 तास वगैरे मी असंच ठेवणार आहे, म्हणजे ते स्थिर होईल. मग तुम्ही हे गाळून एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. शक्यतो काचेची बॉटल वापरा, किंवा आहे हे साहित्य जे आपण त्याच्यामध्ये टाकले त्याच्यासोबत सुद्धा तुम्ही हे तेल जे आहे ते आहे असं काचेच्या बॉटलमध्ये एखाद्या भरून ठेवू शकता. माझ्याकडे आहे, माझी बॉटल रिकामी झालती तर ती मी क्लीन करून ठेवले. तर अशा पद्धतीच्या जामच्या वगैरे कशाच्याही बॉटल्स असतात किंवा एक खास तेलासाठी तुम्ही बॉटल आणू शकता 60-70 रुपयाची, आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित तेल हे भरून ठेवायचं. मग साहित्य सहित जरी तेल भरून ठेवलं तर ते साहित्य नंतर तळाशी बसतं आणि वरचं वरचं तेल आपण वापरू शकतो. आणि मस्त असं हे तेल तुम्ही नक्की ट्राय करा आणि 3 महिने तरी कमीत कमी वापरा. कुठलीही गोष्ट तूप खाल्लं म्हणजे रूप येत नसतं. मी 6-7 वर्ष झाले हे तेल वापरते आणि मला ह्याचे रिझल्ट अगदी 3 महिन्यात छान असे रिझल्ट मिळाले होते. तुम्हीही कंटिन्यू हे तेल 3 महिने बनवा आणि 3 महिने वापरा आणि मग मला कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करून नक्की सांगा. आणि माझं बघा तेल संपण्या अगोदर जसं तेल माझ्याकडे शिल्लक असतं, हे बदाम तेल आहे ते सुद्धा माझ्याकडे शिल्लक आहे. आणखीन पुढच्या वेळेस एरंडीचं तेल लागणार आहे ते सुद्धा शिल्लक आहे. त्याचबरोबर हे ऑलिव्ह ऑइल आहे. आत्ता ही बॉटल बघा वापरून वापरून संपली. त्याच्या अगोदर मी दुसरी बॉटल सुद्धा आणून ठेवले. म्हणजे का सांगते मी तुम्हाला, तर तुम्हाला विश्वास पटेल की हे मी एक्स्ट्रा आणून ठेवते की मला हे तेल म्हणजे माझ्यासाठी म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं तेल वापरू शकता. माझ्यावरती विश्वास ठेवा आणि एकदा बनवून हे तेल वापरून बघा. आणि आजची ही तेलाची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. खाली तुम्हाला आणखीन वेगवेगळ्या प्रकारचे तेल, हेअर स्पा मी घरच्या घरी कसे करते ह्याच्या सुद्धा लिंक देते, त्या सुद्धा नक्की बघा.